टाळ्यांनी आपण स्वागत करावं. मी दादांना विनंती करतो, आपण विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करावं. शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन या ठिकाणी होत आहे. मे महिन्याचा तिसरा आठवडा आहे आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे उन्हाची तीव्रता. छत्रपती शिवरायांचं पूजन आपल्याला करायचंय. पुतळ्याचं पूजन करण्यासाठी शिवछत्रपतींच्या पुतळ्याला जो पुष्पहार आपल्याला अर्पण करायचा आहे तो पुढे घेऊन यावा अशी आपल्याला विनंती आहे. समोर उभा राहिलेल्या सर्वांना नम्र निवेदन आहे, आपण सर्वांनी पुढे स्थानापन्न व्हावं. श्री नारायणी चाइल्ड केअर युनिटचा 13वा वर्धापन दिन, भव्य रक्तदान शिबिर, संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या रक्तदान शिबिराचा शुभारंभ होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी शिवरायांना मानवंदना देऊया, शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करूया. दादांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन केलंय. मी संघर्ष योद्धा माननीय श्री मनोजदादा जरांगे पाटील यांना विनंती करतो, आपण दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी. बीडमध्ये भव्य असं रक्तदान शिबिर होत आहे आणि शेकडो तरुण या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झाले आहेत. मराठा आरक्षण संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रक्तदान होत आहे. मी दादांना विनंती करतो स्थानापन्न व्हावं आणि समोरच्या सगळ्यांना विनंती आहे, बसून घ्या. कार्यक्रम सुरू होतोय, सगळ्यांना विनंती आहे बसून घ्या, सगळ्यांनी पुढे बसून घ्या. डॉक्टर संदीप शेळके आणि संपूर्ण परिवाराच्या वतीनं या ठिकाणी दादांचं स्वागत आहे. दादांना विनंती आहे, आपण या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी आणि पुष्पहार देऊन संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत संपूर्ण शेळके फॅमिलीच्या वतीने हे स्वागत होत आहे. दादांना विनंती करण्यात येत आहे, आपण भेटाचा देखील स्वीकार करावा अशी आपल्याला नम्र विनंती करण्यात येत आहे. या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत आपल्या सगळ्यांच्या वतीनं होत आहे. आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्यांचा गजर करायचा आहे आणि सर्वांना मी विनंती करतो, आता आपण पुढे स्थानापन्न व्हावं. दादांचं मनोगत आपल्याला ऐकायचं आहे. सर्वांना आग्रहाची विनंती, आपण समोर सर्व समोर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. अतिशय उत्साहात हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आणि दादांचं मनोगत आपल्याला ऐकायचंय.
Mission pass.
श्री नारायणी चाइल्ड केअर युनिटचा 13वा वर्धापन दिन आणि भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. डॉक्टर प्रदीप शेळके सर यांच्या सुरेख संकल्पनेतून या कार्यक्रमाचं आयोजन आहे आणि या ठिकाणी अनेक धन्यवाद. मी माननीय डॉक्टर प्रदीप शेळके सर यांच्या श्री नारायणी चाइल्ड केअर युनिटचा 13वा वर्धापन दिन होतोय आणि कृपया थोडस आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. दादांना पुढे कार्यक्रम आहे आणि आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत करूया. सांगण्याचा हेतू एवढाच आहे, 13वा वर्धापन दिन होतोय श्री नारायणी चाइल्ड केअर युनिटचा आणि मे महिन्यातला तिसरा आठवडा सुरू आहे. सध्या रक्ताचा तुटवडा आहे आणि समाजासाठी अहोरात्र कार्य करणाऱ्या आपल्या सगळ्यांचं कार्य धुरंधर असं नेतृत्व असणाऱ्या दादांच्या हस्ते या रक्तदान शिबिराचं शुभारंभ व्हावा अशी डॉक्टर साहेबांची इच्छा होती आणि दादांनी या ठिकाणी निमंत्रणाला स्वीकारून या ठिकाणी दादा उपस्थित आहेत. डॉक्टर साहेबांनी या सुरेख अशा कार्यक्रमाचं आयोजन केलंय, त्यासाठी डॉक्टर प्रदीप शेळके सर यांचं आपण सगळेजण जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. डॉक्टर अमृताताई यांचाही त्यांच्या पाठीशी खंबीर साथ आहे आणि या सामाजिक उपक्रमाचं आयोजन आहे. दुःखितांचे दुःख जावो ही मनाची कामना, वेदना जाणावयाला जागवू संवेदना. अतिशय संवेदनशीलपणे या उन्हाळ्यात, या कडाक्याच्या उन्हाळ्यात या रक्तदान शिबिराचं आयोजन आहे आणि असंख्य तरुण या रक्तदान शिबिरात सहभागी झाले. मी संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील आदरणीय दादांना विनंती करतो, या रक्तदान शिबिराच्या शुभारंभाच्या प्रसंगी आपण व्यक्त व्हावं. तत्पूर्वी दादांच्या समवेत असलेले सर्व मान्यवर मी सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करतो आणि यानंतर दादांचं आपण सगळेजण जोरदार टाळ्यांनी स्वागत करा अशी विनंती करतो.
आपल्या नारायणी चाइल्ड केअर युनिटच्या 13व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. मला बी इंग्लिश यायला लागलं. आपण रक्तदान शिबिर ठेवलंय त्याबद्दल शेळके डॉक्टर साहेब आणि तुमच्या टीमचं खरोखर मनापासून आभारी आहे, धन्यवाद आहे. कारण रक्त खूप गरजेचं आहे, पण नेमकंच माझ्याजवळ नाही.
नाही तर मी दना दना 2-4 बाटल्या दिल्या, ज्यांजवळ आहे ते द्या काना काना जरा सगळेजण, गरजेचं आहे. एखादा कोणाचा तरी जीव वाचणार आहे. आपण केलेल्या रक्तदानामुळं कोणाला तरी जीव वाचणार आहे, कोणाला तरी ते आवश्यक लागणार आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी द्या असं म्हणण्यापेक्षा सगळ्यांनीच द्या. एक दिवस 2 दिवस सुरू आहे, एकच दिवस म्हणलं पुरं बीडच्या लोकांना ते सगळ्या बीडकरांना आवाहन करा, आपल्या वतीनं पण मी पण करतो की सगळ्यांनी येऊन इथं रक्तदान करा, कारण ते आवश्यक आहे. रक्ताचा तुटवडा झाला असं म्हणते, ते होऊ देऊ नका, सगळ्यांनी रक्तदान करा. पुन्हा एकदा डॉक्टर साहेबांनी शिबिराचं आयोजन केले त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. कारण नारायणगडावर जायला उशीर झाला, बाबाजी तिथं वाट बघायले म्हणून तिकडेही जाणं गरजेचं आहे. कारण नारायणगडावरच्या कार्यक्रमाच्या मैदानाची पाहणी आपल्याला करायची, काय व्यवस्था तिथे आहे, व्यवस्था कशी केली, कारण तिथं करोडोनं मराठा समाज येणार, त्यांची हडबड नाही झाली पाहिजे, ते तडफडले नाही पाहिजे. कारण आंतरवालीत 2.5 महिने तयारी केली तरी पण समाजाचे खूप हाल तिथं झाले. आपल्या मायबाप समाजानं काय हाल झाले ते नाही सांगितलं आणि कधी समाज सांगणार पण नाही, परंतु पाठीमागचा अनुभव आपल्याला प्रचंड आहे. की पाठीमागं आंतरवालीत 2.5 महिने तयारी केली, 170 एकरवर फक्त तो कार्यक्रम होता, तो कार्यक्रम 900 एकरवर आणि इथं 6 करोड मराठा येणार. तिथं एकदा आवाज आला नाही तर दुसऱ्यांदा सभा घ्यावी लागली.
ए पोरा, खाली बस.
एकाच मैदानावर दोनदा सभा घेतली आपण. जर इथं पण तसंच झालं, आवाज नाही आला तर तिकडचा आवाज येणार नाही, तिकडचे लोक जिकडे आवाज येतो तिकडे येतील आणि उगाच जास्तीची ढकलाढकली नको. आत्तापर्यंत आंदोलनाला आपण कसलंच गालबोट लागू दिलं नाही किंवा डाग सुद्धा लागलेला नाही. मुंबईपर्यंत आपण गेलो तरी पण सगळे शांततेत यश मिळून आपण वापस आलेलो. इथं तर 6 करोड आहे. नारायणगडाच्या वरती असणाऱ्या मैदानावर बी मराठीच असणार आहेत आणि पायथ्याला सुद्धा आसपासचा गडाच्या आसपासचा 10 ते 12 किलोमीटर व्यापून टाकणार आहेत मराठे. म्हणजे पूर्वी जशा छावण्या पडत होत्या त्यापेक्षाही भयंकर ताकदीनं मराठा समाज एकवटणार आहे. आसपासच्या खेड्यांना सुद्धा खूप मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. त्यामुळे मराठ्यांचा आत्ताची तयारी पाहता खेड्यापाड्याची प्रचंड तयारी, लोक गावागावात रॅल्या काढायला लागले, घरोघरी जाऊन जागृती करायला लागलेत की नारायणगडाकडे आपल्या आसपासचे सगळे जिल्हे ताकदीनं कामाला लागले.
पण नारायणगडावरती काय तयारी? हे बघा, मी हट्टी नाही, सभा झालीच पाहिजे, ते हट्ट घेऊन उपयोग नाही. सभा झालीच पाहिजे हट्ट झाला, पण लोकांचे हाल होतील का? लोकांना तिथली काही गैरसोय होणार नाही ना? लोकांचे हाल नाही झाले पाहिजे, ही सगळी काळजी आपल्यालाच घ्यावं लागणार. कारण गडावरती इतका समाज येणार म्हणल्याच्या नंतर बीड जिल्ह्यातल्या समाजाचंही नाव खराब नाही झालं पाहिजे आणि गडाचं पण नाही झालं पाहिजे. महाराष्ट्रातून येणारा समाज त्यांचं सुद्धा हलकट नाही झालं पाहिजे. लोक साध्या साध्या कारणाहून तर पडले नाही पाहिजे, कारण आई बहिणी ह्या लाखात नाही तर करोडोत येणार आहे. लेकरं आहेत, अंधाराचा वेळ राहणार आहे, दिवस पण राहणार आहे, तरी पुरणार नाही, कारण ट्रॉफिक काढायला दिवस जाणार आहे. त्यामुळं रात्री पण सगळ्या रानात गडावरती पायथ्याला सगळे लोकच असणार आहे. तर माता माऊली लेकरं आहे, गडावरती प्रचंड काटे, काट्या पण आहे आणि झुडपं पण आहे. ही सगळी साफसफाई पूर्ण गडाची झाली पाहिजे. मला सांगितलेली माहिती, गड 3.5 किलोमीटर भरतो फक्त गड. मग ही साफसफाई, त्याच्यावरती आवाजासाठी तुम्हाला फेज पाडावं लागणार, एक फेज दोन फेज असे 100च्या आसपास. म्हणजे कोणत्याही नियोजन केलेल्या फेजमध्ये त्रास झाला तरी तिथपर्यंत गाडी गेली पाहिजे किंवा तिथपर्यंत स्वयंसेवक गेले पाहिजे. आमचे 50,000 स्वयंसेवक होते आंतरवाली, चटणीला बी पुरले नाही आम्हाला, ते पुरावर होते, मेळ सुद्धा नाही लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी सापडले, इतके गळून गेले होते लोकांना, ढकलो ढकलो हात सुजले होते, काहींचे पाय सुजले होते, कोण कुठं बसला मेळ नाही. आमच्या तर उसात पडले, ड्रोन आणखीन सापडले नाही, इतके मराठी ताकदीनं आलेले होते. तर इथं काय तयारी आहे काय नाही आपण बघितलं पाहिजे, कारण दिवस कमी हातात आहे आणि मराठ्यांची जर एकदा रांग लागली ना तर गडावर आधी 2 दिवसच लागणार. मग तिथली व्यवस्था कशी, दवाखान्याची व्यवस्था झाली का, पाण्याची व्यवस्था झाली का, तिथली साफसफाई, सगळा आवाज सगळ्या माणसांपर्यंत जाणार का? आवाज जाणं लय गरजेचं. आवाज जर प्रत्येक माणसापर्यंत गेला तर लोक जागेवर बसतात, पण आवाज जर नाही गेला, जिकडं आवाज येतो तिकडं लोकांची लोकल जाते, मग खाली बसलेल्या लोकांना ढकलाढकली होती. कारण हे आंतरवालीत आम्ही सगळं बघितलंय, त्यामुळे आपल्याला आज तिकडं जाणं बी गरजेचं आहे. आपण पण सगळे तिकडं गडाकडं चला, आपण बघूयात तिथं काय तयारी काय नाही, कारण आपली जबाबदारी आपण प्रत्यक्ष जाऊन बघितलं पाहिजे तिथं काय तयारी केली, काय करायची, हे सगळ्या विषयावर तिथं आपण पाहणी करताना चर्चा करू, कारण तिथं काय बैठक नाही आहे. आपण पाहणी प्रत्यक्ष करू, काय होईल, किती तयारी होईल, किती लोकांपर्यंत होईल, आता किती एकर नीट होऊ शकतं किंवा किती एकर नीट केलंय हेही बघणं खूप गरजेचं आहे.
900 एकर तर पुरत नाही, कारण तयारी बघता त्या हिंगोलीने एकट्याने शहरातून नुसते 2 का काय लाख गाड्या काढल्या नुसत्या शहरातून, आणखीन जिल्ह्यातून काढायचं म्हणजे याचं एकूण सगळं आपल्याला आढावा घेणं, काय करायचे काय केलं पाहिजे. त्यामुळं गडाकडे जाणं आज खूप गरजेचं. डॉक्टर साहेबांना बोलवल्यावर आम्ही कधी पण येतो, कधी नाही म्हणतच नाही. आमच्या रस्ताच पाठ झाला आहे. एक जण म्हणतो इकडून गाडी टाका, दुसरा म्हणतो नाही तिकडून गेली तरी तिथंच जाती गाडी. म्हणजे रस्ते सुद्धा आमच्या ड्रायव्हराच्या पाठ झाले आणि सगळ्या लोकांच्या पाठ झाले. त्यामुळे दुसऱ्या वेळेस आणखीन जास्तीचा वेळ देऊन आणखीन कार्यक्रम करू. सगळ्यांना विनंती करतो आपण रक्तदान सगळ्यांनी करावं. डॉक्टर साहेबांना आणि त्यांच्या.